रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथं आपल्याला बघा वरण भात असा तयार आहे आणि भात बघा एकदम असा मोकळा सळसळीत असा झालेला आहे, एकच नंबर भात झालेला आहे. आणि त्याच्यासोबत ही पिवळी डाळ, तर बघा डाळ पण किती छान झालेली आहे. तर हे आहे गावकडचा वरण भात, खूपच छान असा डाळ भात झालेला आहे. आज चतुर्थी सोडण्यासाठी डाळ भात आणि वरण भात, चटणी, मोदक आणि चपाती. तर तुम्हाला जर आजचा माझ्यावाला वरण भाताची रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला वरण भाताच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण उकडीट भात आणि वरण बनवतोय. उकडीट भात म्हणजे भात उकडून काढायचा, तर खूप छान होतो. कुपांचा तांदूळ घेतलेला आहे मी आणि आपल्याला इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि इथे मी दोन तांबे पाणी ठेवलेले आहे. तसं पाणी मी परत मोजून घेणार आहे, पण आपल्याला पाणी जास्तच लागणार आहे, कारण की आपण उकडीट भात बनवतोय, तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी जास्त ठेवायचं आहे. तर उकडीट भात खूप छान होतो, म्हणजे उकडून भात खूप छान होतो. तर तुम्हाला त्याला काय नाव द्यायचं ते नाव तुम्ही देऊ शकता, पण आज माझी ट्रिक्स वापरून बघूया गावकडचा वरण भात कसा होतो ते बघणार आहोत आपण. तर त्याच्यासाठी फक्त आधी मी भात उकडून घेणार आहे. तर भात उकडीचा भात आता पहिल्यासारखं कोणी करत नाही. पहिलं उकडीचा भात करायचे पंक्तीमध्ये, लोकांचे काही लग्न कार्य असले किंवा काही वेग वेगळे कार्यक्रम असले तर त्याच्यात उकडीचा भात व्हायचा, आता काही तसे होत नाही. तर आज आपण तसाच भात बनवणार आहोत, उकडीचा भात. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेले एक वाटी तांदूळ, मोठी वाटी आहे, छोटी वाटी जर घेतली तर दीड वाटी भरण. आणि आपण आता एकदा पाणी गरम करून घेऊया आणि मग भात घालून देऊया. इथं पाण्याला उकळी आलेली आहे, आपण पाणी मोजून घालणार आहोत. तर पहिलं पाणी काढून घ्यायचंय आपल्याला जगमध्ये, एक जग पाणी आहे, तांब्याने मोजून घालूया. एकदम कडक झालेलं पाणी आहे, गरम होत आहे. इथे मी दोन तांबे पाणी घालून घेतले आणि अजून थोडंसं घालते, म्हणजे अर्धा ग्लास अर्धा ग्लास पाणी घेतले, ते एवढं पाणी घालून घेतले आपण. पाणी भरपूर घालायचं आहे, पाणी जर कमी वापरलं तर भात आपल्याला मोकळा होणार नाही. तर आता आपण हे तांदूळ धुवून घ्यायचे. हे अर्धा लिटर पाणी झालंय, अर्धा लिटर, आणि इथं हे झाले पावशेर तांदूळ. तर आता आपण हे तांदूळ धुवून घेऊया.
आता आपण याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. म्हणजे तेलाने कसं आपल्याला तांदूळ मोकळा मोकळा होऊन जाईल. इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा तांदूळ धुवून घ्यायचा. तांदूळ आपल्याला भारीतलाच पाहिजे असं काही नाही, प्रत्येकाकडे भारीतला तांदूळ असतो तसं काही नाही. आपल्याकडे हा कुपनचा तांदूळ आहे, आपण कुपनचा तांदूळ वापरतो इथं. आणि शक्यतो भात बनवताना पातेलं थोडंसं मोठं ठेवायचं, म्हणजे भाताला उकळी येते चांगली अशी दाना दाना आणि चांगला आता त्याला उकळी येऊन द्यायची चांगली दाना दाना आणि छान असं झा बिना झाकणाचं आपल्याला शिजून घ्यायचं भात. भात फक्त आता एकदाच हलवायचा, त्याच्यानंतर परत त्याच्यात उलट नाही, चमचा वगैरे काहीच घालायचं नाही. आपण एकदा आता हलवून घ्यायचंय आणि आता याच्यावर न झाकण ठेवता आपल्याला छान असं उकळून घ्यायचं भात. इथं आपल्याला भाताला दहा मिनिटं झालेली आहे बघा, छान अशी उकळी आली होती. आता परत एकदा उलटणी घालायची त्याच्यामध्ये आणि हलवून घ्यायचं. तर इथं वर बघायचं काढून भात दहा मिनिटं पूर्ण झालेले आहे भाताला आणि भात बघा किती छान असा शिजलेला आहे आणि पाणी त्याच्यामध्ये भरपूर आहे. आपण अर्धा लिटर पाणी टाकलं होतं पावशेर भाताला आणि भात एकदम असा मस्त शिजलेला आहे. आता आपण हे उतरून घ्यायचंय. शेगडी बंद करूया. आपण भाताचं उतरून घेतलंय. आता इथं मी एक चाळण ठेवली, चाळणीमध्ये आपण हे भाताचं पाणी काढून घ्यायचंय. आता हे भाताचं पाणी आपण एखाद्या भाजीला किंवा डाळीला सुद्धा वापरू शकतो. आता आपल्याला डाळ बनवून घ्यायची आहे. तर इथं बघा किती मोकळा आणि सळसळीत असा भात झालेला आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत भाताला. या भाताला उपसा भात म्हणतात, उकडीचा भात, उपसा भात असं म्हणलं जातं. आता याला आपण जिरा राईस बनवायचा. तर जिरा राईस कसं बनवायचं, तर चला आपण आता फोडणी तयार करूया. इथे आपण गॅस पेटवून घेऊया, चमचा गरम करायला ठेवून देऊया आणि थोडं त्याच्यात इथे चमचा छान असा गरम झालेला आहे. आपण तेल घालून घेऊया याच्यात. तेल थोडंच घालायचं, पण पहिलं पण भाताला तेल टाकलेलं आहे मोकळं होण्यासाठी.
इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण एक टीस्पून असे जिरे घालून घ्यायचे. इथे छान तडतडले. आता गॅस बंद करूया आणि याच्यावरती घालून घेऊया. आणि भात आता हलवून देऊया एकदा. सगळीकडे असं नीट व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. याच्यात खाली जे पाणी आहे ते पाण्याचा आपल्याला वापर डाळीसाठी किंवा कणिक मळायला घेतलं तरी चालेल, भाजीसाठी चालेल, त्याच्यावेळी भाजी बनवली तरी चालेल. आता इथं आपल्याला बघा किती छान असा जीरा राईस तयार आहे. गावकडच्या पद्धतीचा किती छान असा वास पण खूप छान येतोय जिऱ्यांचा. एकच नंबर असा भात झालेला आहे. तर बघू शकता किती छान असं आपल्याला. आता आपण डाळ बनवायला घेऊया, डाळ बनवून घेऊया. शक्यतो तुम्ही जर कुपांच्या तांदळाचा उपसा भात जर केला तर त्याला मीठ घालायचं नाही. छोटीशी एक ट्रिक्स आहे, ती करून बघा, खूप छान ट्रिक्स आहे. बनवला उपसा भात तर त्याला मीठ न घालता त्याचं ते पाणी जे निघतं ते पाणी तुम्ही केसाला वापरायचं, तर त्याच्याने केस खूप छान असे सिल्की सिल्की केस होतात. तर तांदळाचं पाणी नक्की केसाला वापरून बघा, मी करत असते म्हणून तुम्हाला पण सांगते. तर आता आपण हे भाताचं साईडला ठेवून देऊया आणि डाळ बनवायला घेऊया. इथे आपण पाऊण वाटी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. जर समजा डाळ तुम्हाला तुमच्या पद्धतीने म्हणजे माणसं जास्त असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण मी इथं फक्त पाऊण वाटी डाळ घेतलेली आहे. ती आपण स्वच्छ धुवून आणि कुकर लावून देऊया. इथे डाळ आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता गरम पाणी घालायचं त्याच्यामध्ये, गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालून घेऊया. याच्यात थोडीशी हळद घालून घेऊ डाळीमध्ये. एक टमाटर घालून घ्यायचं आहे, चिरलेलं बारीक चिरून घ्यायचं. जसं तुम्हाला मी सगळं पण टाकत असते, सगळं टाकायचं तर सगळं टाकायचं. इथे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता कुकर लावून घेऊया, डाळ शिजून घेऊया एकदा. दहा मिनिटामध्ये डाळ शिजून जाईल. इथे आपल्याला डाळ छान अशी गळालेली आहे, मस्तपैकी शिजून झालेली आहे, म्हणजे गळालेली आहे. तर आता आपण त्याला चांगलं मस्तपैकी हटून घ्यायचं आहे. तोपर्यंत हटून होस तर आपण इकडं फोडणी देऊन घेऊया. इकडं तेल टाकून घेऊया. ते कढई ठेवली मी, कढई पण गरम झालेली आहे. त्याच्यात आता आपण घालून घेऊया कांदा, मिरची, आलं लसूण. इथे मी चार मिरच्या घेतलेल्या, आपण त्या पहिल्यांदा घालून घेऊया. एक टीस्पून जिरे घालून घ्यायचे, एक टीस्पून मोहरी घालून घ्यायची.
कांदा घालून घ्यायचा आता. कांदा चांगला असा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत सिल्वर कलर होत नाही तोपर्यंत आपण कांदा छान असा परतून घेऊया. कांदा पटकन परतावा म्हणून आपण इथं अर्धा चमचा मीठ घालून घेतो. आपण पहिलं पण मीठ घातलेलं आहे डाळ शिजायला, त्याच्यामुळे मिठाचा वापर कमी करायचा आहे. कांदा छान असा परतून झालेला आहे. इथं घालून घ्यायची आलं लसूण पेस्ट एक टीस्पून. आलं लसूण छान असं परतून झालेलं आहे. आपण त्याच्यात घालून घेऊया कढीपत्ता. कढीपत्त्याचे भरपूर पाणी घालायचे, कढीपत्ता छान लागतो डाळीला. हळद घालून घेऊया लगेच. पहिली पण आपण हळद घातलेली, आता थोडी हळद घालायची आहे, अर्धा टीस्पून. आपल्याला डाळ हिरवी बनवायची आहे म्हणजे पिवळी बनवायची आहे, तर आपण याच्यात लाल मिरची पावडरचा वापर करणार नाहीये. इथे दोन टीस्पून खोबरं घेतले. इथे मी दोन टीस्पून खोबरं घालून घेतलेले आहे. ते आता छान असं परतून घ्यायचं आहे. इथं खोबरं छान असं परतून झालेलं आहे. आता आपण डाळ ओतून घेऊया याच्यात. इथे आपण भाताचं पाणी काढून घेतलेलं ते पण घालून घ्यायचे आता याच्यामध्ये. आपण उकडेल भाताचं पाणी काढून ठेवलं होतं ना, आता ते पाणी डाळ घट्ट होण्यासाठी याच्यात वापरून घ्यायचं आहे. तर डाळ बघा किती घट्ट आहे आणि किती छान पण झालेली आहे, मस्त पिवळी पिवळी डाळ झालेली आहे. तर हे आहे गावकडचा वरण भात. तर आता आपण याच्यात अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचे, जास्त नाही. तशी डाळ पूर्णपणे मापात आहे, तशी काही पाणी घालायची गरज नाही, पण थोडंसं अजून घालूया. तर ही झालेली आहे गावकडच्या पद्धतीने आणि गावकडची डाळ म्हणजे वरण, वरण भात, उकडीचा भात. तर आता डाळीला छान अशी दहा मिनिटं उकळी घेऊया. इथं वरण छान असं उकळून गेलेलं आहे आपल्याला, बघा किती छान असं मस्त वरण झालेलं आहे. तर त्याच्यावर आपण घालूया दोन टीस्पून असं गावरान तूप घालून घ्यायचं. आता हे झालं गावकडच्या पद्धतीने वरण. तुम्ही डाळ म्हणाल, पण इथं आहे गावकडचं वरण एकदम पिवळं पिवळं आणि मस्त असं गावरान तुपामध्ये आणि एकदम छान असं. तर तुम्हाला आजच्या माझ्यावाला व्हिडिओ कसं वाटतं कसं नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर तुमच्याकडे वरण कसं बनवते ते पण सांगा. तर आवडले तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्यावाल्या नवीन नवीन रेसिपी अशा बघायला भेटतील खेड्यातून.
तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.